पाण्याची उन्हाळ्यामध्ये खूपच समस्या जाणवत होती. त्याच्यामुळे मग आम्हाला प्रवीण दादांना फोन केला होता. त्यांनी स्वतः मला सांगितले, कुणाला समस्या असेल पाण्याची तर मला सांगा, मी ते पाण्याचा टँकर त्यांच्या घरापर्यंत पोच करतो. मग आम्हाला त्यांनी पाणी आम्हाला दिलं होतं त्यांनी आणून.
जे निवडून गेलेत नगरसेवक, त्यांचं काय काम आहे का ह्या प्रभाग 26 मध्ये? जे प्रभाग 26 मध्ये निवडून गेलेत, कुठल्या पक्षाचे होते व त्यांनी काय काम केलं, थोडस काय माहित आहे का तुम्हाला?
नाही.
तुम्ही वोटिंग तर केलं असेल?
आले होते. केलं होतं वोटिंग. आम्ही वोटिंग केलं, पण त्यांनी आम्हाला वोटिंग करण्याच्या अगोदरच येऊन सांगत होते की आम्ही हे काम करू, ते काम करू, पण त्यांनी परत आमच्याकडे येऊन बघितलं सुद्धा नाही. येऊन निवडून आले ते तिकडच गायबच झाले परत आम्हाला तर.
हे समाजसेवक म्हणून काम करणारे सदानंद प्रवीण या साहेबांनी तुमच्या प्रत्येक समस्यामध्ये काय काय होईना थोडंफार अडीअडचणी भागवण्याचा प्रयत्न केला.
काही का नाही, भरपूर केलं आमच्यासाठी त्यांनी. खूप म्हणजे आमच्या समस्या होत्या त्या आमच्या दूर केलं. पाण्याच्या होत्या, नळाच्या होत्या आणि रस्त्याच्या सुद्धा आमच्या समस्या दूर केल्यात. पावसामध्ये तर आम्हाला जाता पण येत नव्हतं, मग ते रस्त्याला मुरुम वगैरे टाकून त्यांनी दिलं होतं आम्हाला.
बर, तर जे निवडून गेले चारी नगर, ते चारी नगरसेवक एकटाही इकडे कधी फिरकून बघितलं का?
नाही, आलेच नाहीत ते, परत फिरून आलेच नाहीत त्यांनी.
मग आता ह्या वेळेस जर बरेच काही इच्छुक येतील, मोठमोठे भाषण करतील, मग तुम्ही त्या वेळेस जे इच्छुक आहेत, मोठमोठे भाषण करतील, जे समाजसेवक म्हणून काम करत आहेत त्यांना वोट करणार का जे इच्छुक आहेत त्यांना?
जे जनतेचं निवारण करतील, जे जनतेकडे पाहतील की हा बाबा ह्यांना खरंच गरज आहे आपली म्हणून, आम्ही त्यांनाच मत देऊ. आता ह्या पुढे तर आम्ही कुणालाही मत देणार नाही.
सदानंद प्रवीण भाऊ जर इथून जर थांबले प्रभाग 26 मध्ये, तर तुम्ही कितपत योग्य पद्धतीने काम करता त्यांच्यासाठी?
आम्ही त्यांच्यासाठी, हा, आम्ही त्यांच्यासाठी रात्र दिवस करू.